श्रीराम समर्थ पाच ऑगस्ट देहच मी हा भ्रम आपण कोण आपले कर्तव्य काय हे कळणे जसे व्यवहारात जरूर असते तद्वत परमार्थात सुद्धा मी कोण आहे हे कळले पाहिजे ज्याला मी माझे म्हणतो तो मी नव्हे काच माझा देह म्हटल्यावर मी त्याहून निराळाच नव्हे का देहाला ताप आला तर मला ताप आला देह वाळला तर मी वाळलो असे म्हणतो हीच चूक हाच भ्रम वास्तविक देहाहून वेगळा असूनही देहच मी अशी भावना केली म्हणून मी सुख दुःख अनुभवू शकलो दुःख नको सुख हवे असे मला वाटते याचा अर्थ माझे मूळचे स्वरूप हे नित्य सुखरूपच असले पाहिजे नदीच्या पात्रात आणलेले पाणी आणि तिथूनच भांड्यात आणलेले पाणी दोन्ही एकच पण भांड्यातल्या पाण्याला चव किंवा स्वाद निराळाच येत असेल तर भांड्यात घाण आहे असे आपल्याला समजते तसे सुख रूप असणाऱ्या आत्म्याचाच अंश झाला याचे कारण एका गृहस्थाची बायको बाळंत झाली तेव्हा त्याच्या मित्राने डॉक्टरची मदत आणि अशा इतर अनेक बाबतीत धावपळ केली पण त्याने सोयर मुळीच पाळले नाही त्या पित्राप्रमाणे आपण देहाबाबत वागले पाहिजे एखादे झाड काढायचे असेल आणि ते पुन्हा वाढू नये अशी इच्छा असली तर त्याची पालवी बरोबर खुडून काम होत नाही त्याच्या मुळाला पाणी घालणे बंद केले पाहिजे तद्वतच संसाररूपी वृक्षाला आम्ही अभिमानाचे पाणी वारंवार घातल्यामुळे तो इतका फोफावला आहे तो अभिमान नष्ट केला पाहिजे मी कर्म केले हा भ्रम टाकून दिला पाहिजे खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता असे मानते कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळे जीव सुख दुःख भोगतो तेव्हा मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना हो आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुख दुःख उरत नाही ज्याची खरी अशी निष्ठा आहे त्याचे तेज काही निराळेच असते अशा माणसाला अचल समाधान लागतो किंबहुना हेच साधुत्वाचे मुख्य लक्षण जाणावे हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटपट असते खरोखर तुम्हाला भगवंत भेटेल परमार्थात नीतीला शुद्ध आचरणाला फार महत्व आहे जो शुद्ध मनाने परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करते त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तत्पर असतो आपण त्या परमेश्वराला शरण जाऊन त्याच्या नामाचे प्रेम मागूया दयाळ भक्त वत्सल परमेश्वर कृपेचा वर्षाव त्याची खात्री बाळगा आजचे बोध नामस्मरण समजून करावे समजून म्हणजे राम करता या भावनेत राहुन करावे जय जय रघुवीर समर्थ हो। जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम।